आज आपण इतिहास आणि राज्यशास्त्र विषयाची प्रश्नपत्रिका, कृतीपत्रिकेचं स्वरूप कसं असेल, उत्तरपत्रिकेत लेखन करत असताना ते कसं करावं याबाबतची माहिती आप आज आपण घेणार आहोत. सामाजिक शास्त्र विषयाअंतर्गत इतिहास, राज्यशास्त्र व भूगोल असे दोन विषय येतात. सामाजिक शास्त्र हा विषय शंभर गुणांचा असून यात ऐंशी गुण हे लेखीसाठी तर वीस गुण हे अंतर्गत असणार आहेत. इतिहास राज्यशास्त्र हा विषय चाळीस गुणाचा तर भूगोल हा चाळीस गुणाचा असे दोन बोर्ड परीक्षेत पेपर असणार आहेत. आज आपण इतिहास आणि राज्यशास्त्र या चाळीस गुणांच्या लेखी पेपरचा आराखडा व अधिक गुण मिळवण्याच्या दृष्टीने उत्तरपत्रिकेचं लेखन कसं करावं याविषयीची माहिती आपण घेणार आहोत. इतिहास राज्यशास्त्र या चाळीस गुणांच्या प्रश्नपत्रिका कृतीपत्रिकामध्ये अठ्ठावीस गुण हे इतिहासासाठी तर बारा गुण हे राज्यशास्त्र विषयासाठी आहे. ही प्रश्नपत्रिका कृतीपत्रिका सोडवण्यासाठी दोन तासाचा वेळ आहे. प्रश्नपत्रिका कृतीपत्रिकामध्ये एकूण मुख्य प्रश्नांची संख्या ही नऊ आहे. यात एक ते पाच प्रश्न हे इतिहास व सहा ते नऊ प्रश्न हे राज्यशास्त्रावरती असणार आहेत. प्रश्न क्रमांक एक, दोन आणि आठ या प्रश्नामध्ये अ आणि ब असे उपप्रश्न सुद्धा असणार आहेत. प्रश्नपत्रिका कृतीपत्रिकामध्ये ज्ञानरचनावादी व कृतिशीलतेस वाव देण्याच्या दृष्टिकोनातून प्रश्नांची रचना करण्यात आलेली आहे. दीर्घोत्तरी प्रश्नांचं उत्तर लेखनात विचाराला चालना, स्वमत प्रकटीकरणास वाव आहे. ज्ञान, आकलन, उपयोजन, कौशल्य या उद्दिष्टावरती आधारित प्रश्न प्रकार आहे. उतारा व त्यावरती आधारित प्रश्न या सर्व प्रश्नांची उत्तरे लिहिण्यासाठी क्रमिक पाठ्यपुस्तकाचं सूक्ष्म वाचन आणि चिंतन होणं अत्यंत आवश्यक आहे. चला तर मग आपण प्रश्नपत्रिका आणि कृतीपत्रिकेचा आराखडा आणि उत्तर लेखन याबाबत माहिती घेऊ. आपल्यास स्क्रीनवरती प्रथम प्रश्न क्रमांक एक ते पाच दिसत आहेत. प्रश्न क्रमांक एक मध्ये अ आणि ब असे उपप्रश्न आहेत. अ मध्ये तीन प्रश्न असतात, एकूण गुण तीन असतात. प्रत्येक प्रश्न एक गुणांचा, तीन विधाने असतात. या प्रत्येक विधानास चार पर्याय दिलेले असतात. यातील योग्य पर्याय रिकाम्या जागी लिहावा. वर्णाक्षर लिहू नये. या प्रश्नास विकल्प असणार नाही. उत्तरपत्रिकेमध्ये केवळ योग्य पर्याय न लिहिता ते विधान पुन्हा लिहावं. रिकाम्या जागी योग्य पर्याय लिहून त्यास अधोरेखित करावं. उदाहरणार्थ, आपल्याला स्क्रीनवरती एक प्रश्न दिसतोय. प्रश्न क्रमांक एक अ, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. आता या प्रश्नाचं उत्तर कसं लिहावं हे पाहूया. हे लक्षात घ्या, प्रत्येक मुख्य प्रश्नाचं उत्तर लिहिण्यासाठी नवीन पानावरती सुरुवात करावी. प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरानंतर एक ओळ सोडावी. तुम्हाला स्क्रीनवरती उत्तरपत्रिका दिसत आहे. प्रश्न क्रमांक एक अ चे उत्तर कसं लिहिलं आहे पहा. उत्तरपत्रिकेमध्ये वरच्या बाजूस ज्या ठिकाणी प्रश्न क्रमांक आणि एक चौकोन दिलेला आपल्याला दिसतोय त्यामध्ये आपण मुख्य प्रश्नाचा क्रमांक लिहावा. डाव्या बाजूला आपण एखादा समास आखून उपप्रश्न लिहावा, जसं अ. अ मधील पुन्हा उपप्रश्नाचा क्रमांक समासामध्येच लिहावा. उदाहरणार्थ प्रश्न क्रमांक एक अ मधील एक. तुम्हाला इथे विधाने दिलेली दिसतात. उत्तरपत्रिकेत आपण अशाच पद्धतीनं विधानं लिहावी. एक, जगातील सर्वात प्राचीन संग्रहालय ऊर या शहराचं उत्खनन करताना सापडले. या विधानामध्ये ऊर हा शब्द आपल्याला दिसतोय, त्याला अधोरेखित केलेला आहे. दुसरं विधान, भारतातील पहिले इंग्रजी वर्तमानपत्र एकोणतीस जानेवारी सतराशे ऐंशी रोजी सुरू झाले. योग्य पर्याय या ठिकाणी लिहिला गेला एकोणतीस जानेवारी सतराशे ऐंशी, त्यालाही अधोरेखित केलं दिसतंय. विधान तीन, कुकने पर्यटन तिकिटे विकण्याचा एजन्सी व्यवसाय सुरू केला. योग्य पर्याय पर्यटन तिकिटे, त्यालाही आपल्याला अधोरेखित केलेलं दिसतंय. या प्रत्येक विधानानंतर एक ओळ सोडलेली आपल्याला येथे दिसते. आता आपण प्रश्न क्रमांक एक ब, तीन जोड्यांचा एक गट दिला जातो. एकूण तीन गुण असतात. प्रत्येक गटात चार जोड्या असतात. यातील तीन जोड्या बरोबर व एक जोडी चुकीची असते. फक्त चुकीची जोडी कोणती ती ओळखून उत्तरपत्रिकेत लिहावी. चुकीची जोडी दुरुस्ती करण्याची आवश्यकता नाही. वर्णाक्षर अथवा केवळ क्रमांक लिहू नये. पूर्ण चुकीची जोडी लिहावी. या प्रश्नास विकल्प असणार नाही. उदाहरणार्थ आपल्याला स्क्रीनवरती हा प्रश्न दिसतोय. प्रश्न क्रमांक एक ब, पुढीलपैकी प्रत्येक गटातील चुकीची जोडी ओळखा व लिहा. एकूण तीन गुण आहेत. आता आपण प्रश्न क्रमांक एक ब या प्रश्नाचं उत्तर उत्तरपत्रिकेमध्ये कसं लिहावं पाहूया. स्क्रीनवरती आपण पहा, प्रश्नाचा क्रमांक मुख्य क्रमांक एक आहेच. उपप्रश्न या ठिकाणी लिहिला आहे ब, त्यामध्ये पहिल्या गटात चुकीची जोडी कोणती ती लिहिलेली आपल्याला पाहायला मिळते. चुकीची जोडी, दुसरी चुकीची जोडी असल्यामुळे दोन हा रोमन अंक सुद्धा या ठिकाणी लिहिलेला दिसतोय. लिओपोल्ड वॉन रांके इतिहासातील स्थित्यंतराचे स्पष्टीकरण देण्यावरती भर दिला.
दुसऱ्या गटातील चुकीची जोडी चार नंबरची होती, पंडिता रमाबाई रायटिंग कास्ट. तिसऱ्या गटातील चुकीची जोडी एक नंबरची होती, प्रभाकर आचार्य प्र के अत्रे. चुकीची जोडी असं म्हणून आपण जी चुकी जोडी आहे तिचा रोमन अंक किंवा जो काही अंक दिला असेल तो अंक आणि ती जोडी लिहावी, दुरुस्तीची आवश्यकता नाही. आता आपण प्रश्न क्रमांक दोन अ या प्रश्नाकडे जाऊ. संकल्पना चित्र पूर्ण करा असा हा प्रश्न असतो. एकूण गुण चार असतात. तीन प्रश्नांपैकी कोणतेही दोन प्रश्न सोडवणं आवश्यक असतं. प्रत्येक प्रश्न दोन गुणांचे असतील. उत्तरपत्रिकेत संकल्पना चित्र काढताना प्रश्नपत्रिकेत दिलेल्या आराखड्यानुसार पेनानं तयार करणं अपेक्षित आहे. या प्रश्न प्रकारात पाठातील एखाद्या मध्यवर्ती संकल्पनेवरती आधारित चित्ररूप आकृती पूर्ण करणं अपेक्षित आहे. यात पुढील प्रश्न प्रकार येतात. संकल्पना चित्र, तक्ता पूर्ण करा, कालरेषा तयार करा, ओघ तक्ता तयार करा, घटना कालानुक्रमे योग्य ठिकाणी दर्शवा, अशा पद्धतीचे हे प्रश्न असू शकतात. या प्रश्न प्रकारातील प्रश्न कसे असतात ते आपण पाहू. आपल्याला स्क्रीनवरती एक प्रश्न आपल्याला दिसतोय, पुढील आकृतीबंध पूर्ण करा. स्क्रीनवरती दिसणाऱ्या प्रश्नांमध्ये आकृतीबंध पूर्ण करण्यास सांगितलं आहे. हा आकृतीबंध पूर्ण करताना आकृती जशी आहे तशी पेनाने काढावी. दिलेल्या आकृतीबंध मध्ये कोणती माहिती लिहावी हे व्यवस्थित समजावून घ्या. यामध्ये तुम्हाला दोन गुण आहेत. प्रत्येक बरोबर उत्तरास अर्धा गुण असतो. त्यामुळं आकृतीबंध पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं उत्तर लिहिण्यास नवीन पानावरती सुरुवात करा. आपण पाहूया याचं उत्तर लेखन. पहा स्क्रीनवरती प्रश्नाचा मुख्य क्रमांक दोन असा लिहिलेला आहे. प्रश्नाचा उपप्रश्न क्रमांक लिहिला आहे अ, त्यातील एक बघा, James Mill the history of the British India दिलेलीच माहिती होती. म्हणजे या ठिकाणचा संबंध आपल्याला जो दिसतोय तो ते विचारवंत, ते इतिहासकार आणि त्यांनी लिहिलेला ग्रंथ. James Grant Duff a history of the Marathas हे आपण जागा भरलेली आहे, लिहिलेली आहे, त्याला आपण अधोरेखित केलंय. त्याच्यानंतर Mountstuart Elphinstone the history of India, Shri A Dange primitive communism to slavery, Doctor Babasaheb Ambedkar who were the Shudras. ज्या रिकाम्या जागा होत्या त्या ठिकाणी योग्य तो शब्द लिहून आपण त्याला इथं अधोरेखित करायला विसरू नका.
उपलब्ध माहिती सुनियोजितपणे तक्त्याच्या मदतीनं मांडता आली पाहिजे. दोन घटकातील परस्पर संबंध तक्ता ओक तक्त्याच्या स्वरूपात स्पष्ट करता आला पाहिजे, ज्यातून ऐतिहासिक संकल्पनांचं आकलन सुलभपणे व्हावं हाच या प्रश्नांचा उद्देश असतो. आता दुसरा आकृतीबंध प्रश्न प्रकार पहा. पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. आपल्याला या संकल्पना चित्रामध्ये गोल दिलेले दिसत आहे आणि मध्यभागी पर्यटनाचे प्रकार असं सांगितलेलं आहे. आपण पर्यटनाचे प्रकार या ठिकाणी लिहायचे. पहा उत्तर स्क्रीनवरती आपल्याला दिसतंय. पर्यटनाचे प्रकार लिहिले. त्याच्यामध्ये एक स्थानिक आणि आंतरराज्यीय पर्यटन, दुसरं आंतरराष्ट्रीय पर्यटन लिहिलंय, तिसरं आहे ऐतिहासिक पर्यटन, चौथं आहे भौगोलिक पर्यटन. याशिवाय पर्यटनाचे आणखीन काही प्रकार आहेत, परंतु यामध्ये चारच उत्तरे लिहायची आहेत. त्यामुळे आपल्यास अचूक माहिती असलेले उत्तर द्या. या आकृतीबंधामध्ये लिहा. जादा गोल तयार करून उत्तर लिहू नका. पर्यटनाचे आरोग्य पर्यटन, कृषी पर्यटन, क्रीडा पर्यटन, नैमित्तिक पर्यटन हे प्रकार आहेत. यापैकी कोणतेही चार प्रकार आपण लिहायचे. आणखीन एक प्रश्न प्रकार आपण अभ्यासू. पहा स्क्रीनवरती तुम्हाला स्क्रीनवरती कालरेषा दिलेली आहे आणि सांगितलेलं आहे की भारतातील दूरदर्शनचा विकास पुढील कालरेषेवरती दर्शवा. या संकल्पना चित्रात आपल्यास दूरदर्शनच्या विकासाबाबत कालरेषा दिली आहे. चित्रातील रिकाम्या जागी आपल्यास दूरदर्शन विकासासंदर्भात घटना केव्हा घडली, तो काळ, तो दिवस, तसंच त्या दिलेल्या दिवशी कोणती घटना घडली हे अचूक लिहायचे आहे. पहा आपण याचं उत्तर स्क्रीनवरती आपल्याला दिसतंय. इतिहास म्हणजे घटनांची साखळी. या घटना परस्पराशी संबंधित असतात. या घटनांमधील कार्यकारण भाव ओळखून घटना योग्य कालानुक्रमानं मांडता येणं हे महत्त्वाचं असतं आणि यासाठी हा प्रश्न प्रकार नव्यानं समाविष्ट करण्यात आला आहे. आणखी काही प्रश्न पहा. उदाहरणासाठी आपल्याला हे प्रश्न दिले जात आहेत. या ठिकाणी तुम्हाला या स्क्रीनवरती जो संकल्पना चित्र दिसतंय या संकल्पना चित्रामध्ये आपल्याला युरोपातील महत्त्वाचे विचारवंत लिहायचे. जशी आकृती दिली तशीच आपण पेननं काढावी. आणखीन एक प्रश्न पहा. तुम्हाला संकल्पना चित्र दिसतंय. भारतातील प्रसिद्ध ऐतिहासिक वास्तू या संदर्भातलं हे संकल्पना चित्र आहे. संकल्पना चित्र जर आपण बघितलं, त्यात दिलेली माहिती जर आपण बघितली तर यामध्ये आपल्याला वास्तू, स्थळ आणि ठिकाण यांचा संबंध या ठिकाणी आपल्याला लिहायचा आहे. आता आपण प्रश्न क्रमांक दोन ब कडे जाऊ. हा प्रश्न थोडक्यात टिपा लिहा असा असतो. एकूण चार गुण असतात.
तीन प्रश्नापैकी कोणतेही दोन प्रश्न सोडवणे आवश्यक असतं. प्रत्येक प्रश्न दोन गुणाचे असतात. उत्तरपत्रिकेत टीप लिहिताना मुद्देसूदपणे लिहिणं अपेक्षित आहे. आवश्यक तेथे संकल्पना चित्र तयार करून आपण टीप लिहू शकता. या प्रश्न प्रकारातील प्रश्न कसे असतात पाहू. उदाहरणार्थ स्क्रीनवरती प्रश्न दिसतोय आपल्याला ब, थोडक्यात टीप आल्या, कोणतेही दोन गुण चार आहेत. एक द्वंद्ववाद डायलेक्टिक्स, दुसरा अभिलेखागार आणि तिसरा प्रसारमाध्यमांशी संबंधित व्यावसायिक क्षेत्र. उत्तर कसं लिहावं पाहूया. विद्यार्थी मित्र, एक लक्षात घ्या, टीप लिहित असताना जी टीप आपल्याला सोपी वाटते, जी टीप आपल्याला मुद्देसूदपणे लिहिता येते अशा टीप आपण उत्तर लेखनासाठी निवडायची आहेत. पहा, उत्तर स्क्रीनवरती आपल्याला दिसतंय. प्रश्नाचा मुख्य क्रमांक टाकलेलाच आहे. उपप्रश्न क्रमांक ब, त्यातील तिसरं या ठिकाणी आपण लिहितोय प्रसारमाध्यमांशी संबंधित व्यावसायिक क्षेत्र. बघा, या ठिकाणी आपल्याला लिहिले मुद्देसूदपणे लिहिले. उत्तराचा जो मुद्दा आहे तो समासाच्या उजव्या बाजूला आपल्याला लिहिलेला पाहायला मिळतोय. बघा, या ठिकाणी प्रसार माध्यमं जी आहेत त्याच्यामध्ये वर्तमानपत्र आहे, आकाशवाणी आहे, दूरदर्शन आहे. या प्रसारमाध्यमांच्या क्षेत्रामध्ये कोणत्या प्रकारच्या व्यावसायिक संधी उपलब्ध होतील हे आपल्याला या ठिकाणी लिहिणं अपेक्षित आहे. किमान एक गुणासाठी एक ते दोन मुद्दे उत्तर अपेक्षित आहे. उत्तराचे मुद्दे समासाच्या उजव्या बाजूस लिहा. उत्तराची सुरुवात आणि शेवट व्यवस्थित करा. एखादी टीप स्पष्ट करण्यासाठी माइंड मॅप आपण काढू शकतो. आता आपण प्रश्न क्रमांक तीन पाहू. पुढील विधाने सकारण स्पष्ट करा असा हा प्रश्न असतो. एकूण चार गुण असतात. चार प्रश्नापैकी कोणतेही दोन प्रश्न आपण सोडवायचे असतात. प्रत्येक प्रश्न दोन गुणाचा असतो. उत्तरपत्रिकेत उत्तर लिहिताना मुद्देसूदपणे लिहिणं अपेक्षित आहे. आपण उदाहरण पाहूया. आपल्या स्क्रीनवरती आपल्याला प्रश्न दिसतोय. प्रश्न क्रमांक तीन, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा, कोणतेही दोन, गुण चार. बघा, प्रश्न दिलेत. एक, इतिहास लेखनात प्रायोगिक पद्धती प्रत्यक्ष निरीक्षण करणं शक्य नसतं. दुसरं विधान आपल्याला दिलंय, सर्व प्रसारमाध्यमात दूरदर्शन अतिशय लोकप्रिय माध्यम आहे. तिसरं विधान आपल्याला दिलंय, कोश समाजाचं मानचिन्ह समजलं जातं. आणि चौथं विधान आहे, आजच्या काळात परदेशात जाणं वाढत आहे. यातील आपल्याला जो प्रश्न सोपा वाटतो असा प्रश्न निवडावा. ज्या प्रश्नाचं उत्तर मुद्देसूदपणे व्यवस्थित लिहिता येतं असे प्रश्न आपण निवडावेत. प्रश्नाचं उत्तर लिहिताना आपण नवीन पानावरती सुरुवात करा. प्रश्नाचा फक्त क्रमांक लिहा, तो अचूक असावा. प्रश्न लिहिण्याची आवश्यकता नाही. आपण पहा उत्तर कसं लिहिलंय, स्क्रीनवरती आपल्याला दिसतंय. प्रश्न क्रमांक तीन, सकारण एक, एकचं उत्तर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. पहा, उत्तराचे मुद्दे समासाच्या उजव्या बाजूला दिसत आहेत. एकाखाली एक असे मुद्दे दिसत आहेत.
आपण उत्तरातील महत्त्वाच्या मुद्द्यांना पेन्सिलच्या सहाय्याने अधोरेखित देखील करू शकता. आता आपण जाऊया प्रश्न क्रमांक चार, जो आपल्याला पैकीच्या पैकी गुण मिळवून देऊ शकतो. दिलेल्या उताराचं वाचन करायचं आणि प्रश्नांची उत्तरं आपल्याला या ठिकाणी लिहायची. इतिहास विषयाचं ज्ञान आणि आकलन तपासणारा हा प्रश्न असतो. प्रत्येकी एक गुणाचे दोन प्रश्न असतात, तर दोन गुणाचा एक मुक्तोत्तरी प्रश्न याच्यामध्ये असतो. उतारा हा पाठ्यपुस्तकातीलच असतो, हे आपण लक्षात घ्या. उदाहरणार्थ आपल्याला स्क्रीनवरती एक उतारा दिसतोय. आपण उतारा एक नव्हे तर दोन वेळा आपण सूक्ष्म पद्धतीनं वाचावा आणि वाचल्यानंतर आपण प्रश्न सोडवण्यास घ्या. दोन प्रश्न दिलेले असतात ते एक गुणाचे आणि एक प्रश्न असतो तो दोन गुणासाठीचा. हा त्याचं उत्तर लेखन कसं केलं या ठिकाणी प्रश्न आपल्याला दिसत आहेत की खेळासंदर्भातला हा म्हणजे बाळज पंडित यांच्या संदर्भातला हा उतारा या ठिकाणी दिलेला दिसतोय आपल्याला आणि त्यावरती आधारित देखील आपल्याला प्रश्न या ठिकाणी विचारलेले आहेत की क्रिकेट सामन्यांचं मराठी भाषेतून समालोचन पूर्वी कोण करत असत. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न आहे, क्रिकेट सामन्यांचं समालोचन करण्यासाठी बाळज पंडित कोणत्या प्रसारमाध्यमांचा उपयोग करीत असत. आणि तिसरा दोन गुणासाठी प्रश्न तुम्हाला विचारलाय, बाळज पंडित यांचं क्रिकेट सामन्यांचं समालोचन ऐकण्यासाठी लोक जीवाचा कान का करत असत. तर हा प्रश्न दोन गुणाचा असल्यामुळे आपण सविस्तर त्याचं उत्तर लिहावं. आपण स्क्रीनवरती पहा, उत्तर आपल्याला दिसतंय. प्रश्नाचा मुख्य क्रमांक चौकटीत लिहिला आहे चार. त्यातील पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला या ठिकाणी दिसतंय. प्रश्न लिहायचा नाहीये, केवळ प्रश्नाचा क्रमांकच आपण लिहावा. एक, क्रिकेट सामन्याचा मराठी भाषेतून समालोचनपूर्वी बाळज पंडित करत असत. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी आपल्याला दिसतंय. दोन, क्रिकेट सामन्यांचं समालोचन करण्यासाठी बाळज पंडित आकाशवाणी प्रसार माध्यमांचा उपयोग करीत असत. आणि तिसरं आहे महत्वाचा प्रश्न दोन गुणासाठीच असल्यामुळे मुद्दे आपल्याला या ठिकाणी दिसतात. एक, क्रिकेट सामन्यांचं मराठी भाषेतून आकाशवाणीवरून समालोचन पूर्वी बाळज पंडित करत असत. दुसरा मुद्दा लिहिला आहे, समालोचन करताना बाळज पंडित त्या मैदानाचा इतिहास, खेळाडूंचा इतिहास, खेळाशी संबंधित असणाऱ्या आठवणी, पूर्वीचे विक्रम यांची माहिती देत असत. आणि तिसरा मुद्दा या ठिकाणी त्यातलाच दिलाय की त्यांना खेळाचं आणि खेळांच्या इतिहासाचं उत्तम ज्ञान असल्यानं त्यांचं समालोचन रंजक व्हायचं आणि त्यामुळे ते ऐकण्यासाठी लोक जीवाचा कान करत असत. आता आपण जाऊया प्रश्न क्रमांक पाच. यामध्ये खालील प्रश्नांची सविस्तर आपल्याला उत्तर लिहावे लागतात. चार प्रश्न दिले जातात, त्यापैकी दोन आपल्याला सोडवायचे असतात. या प्रश्न प्रकारामध्ये पुढील प्रश्न प्रकार येऊ शकतात. एक, तक्त्याच्या मदतीनं सविस्तर उत्तर लिहा. ऐतिहासिक प्रक्रिया, टप्पे सविस्तर स्पष्ट करा. साम्य आणि फरकाचे मुद्दे लिहा. दोन घटकांमधील परस्पर संबंध, कारणमीमांसा लिहा. विस्तृत निबंधवजा प्रश्नांची उत्तरे लिहा किंवा चित्राचं आकृतीचे निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरं आपण यात लिहू शकता.
एका गुणास उत्तराचे किमान या ठिकाणी दोन मुद्दे लिहिणं अत्यंत आवश्यक आहे. आपण उदाहरणादाखल एक प्रश्न पाहूया. बघा, प्रश्न क्रमांक पाच आपल्या स्क्रीनवरती दिसतोय. पुढील प्रश्नांची उत्तरे सविस्तर लिहा. कोणते दोन गुण सहा आहेत याचा अर्थ असा की एका प्रश्नाला या ठिकाणी तीन गुण असतात. पहा प्रश्न दिलेत. पहिला प्रश्न आहे, ग्रंथालय व्यवस्थापन का महत्वाचं आहे? दुसरा प्रश्न आहे, मैदानी खेळ व बैठे खेळ यांच्यातील फरक स्पष्ट करा. तिसरा प्रश्न आहे, प्राच्यवादी इतिहासकारांचं कार्य स्पष्ट करा. आणि चौथा प्रश्न आपल्याला याच्यामध्ये दिला आहे, पर्यटनाशी संबंधित व्यावसायिक क्षेत्रे स्पष्ट करा. आपल्याला ज्या प्रश्नाचं उत्तर अचूक आणि मुद्देसूदपणे लिहिता येतं असे प्रश्नच आपण निवडावे. पाहूया आपण उत्तर लेखन कसं करावं. उत्तराची सुरुवात आपण नवीन पानावरती करावी. प्रश्नाचा अचूक क्रमांक लिहून उत्तर लिहिण्यास सुरुवात करा. उत्तर हे मुद्देसूद लिहावेत. उत्तराचे मुद्दे हे समासाच्या उजव्या बाजूस लिहावेत. मी पुन्हा पुन्हा आपल्याला हे सांगतोय. महत्वाचे शब्द वाक्यास आपण पेन्सिलने अधोरेखित करा. किमान एक गुणास दोन मुद्दे लिहिणं अपेक्षित आहे. अशा काही दीर्घोत्तरी प्रश्नांची उत्तरं आपण माइंड मॅपद्वारे सुद्धा उत्तर अधिक चांगल्या पद्धतीने लिहू शकता, हे आपण लक्षात घ्या. पहा, आपण या प्रश्न स्क्रीनवरती पहा. प्रश्न क्रमांक पाच मध्ये एक चं उत्तर आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. प्रश्नाचा मुख्य क्रमांक चौकटीत दिला आहे. उपप्रश्न समासाच्या डाव्या बाजूला दिसतोय आणि उत्तराचे मुद्दे आपल्याला समासाच्या उजव्या बाजूला एकाखाली एक ज्या पद्धतीने आपल्याला लिहिलेले पाहायला मिळतात. दुसऱ्याही प्रश्नाचं आपण उत्तर पाहूया. मैदानी खेळ आणि बैठे खेळ यामधील फरक. अशा पद्धतीनं आपण दोन गटात आपण याचं उत्तर लिहू शकता, फरक स्पष्ट करू शकता. पहा, आपण चौकट आखून त्याच्यामध्ये मैदानी खेळ आणि बैठे खेळ याच्यातील फरक आपल्याला या ठिकाणी लिहिलेला पाहायला मिळतो. मुद्देसूदपणे आपण लिहायला शिका. अशा पद्धतीनं आपण प्रश्न क्रमांक पाच हा दीर्घोत्तरी प्रश्न, अधिक गुण मिळवून देणारा हा सुद्धा प्रश्न आहे. सहा गुणासाठी हा प्रश्न आहे आणि अशा प्रश्नाचं उत्तर आपण मुद्देसूदपणानं माइंड मॅप काढून आपण लिहिलं किंवा उत्तर महत्त्वाच्या वाक्याला शब्दाला आपण पेन्सिलच्या साहाय्याने अधोरेखित करून हा प्रश्न आपण व्यवस्थित सोडवला तर आपल्याला सहापैकी सहा गुण सुद्धा गुण या ठिकाणी मिळू शकतात, हे आपण लक्षात घ्या. प्रश्न क्रमांक सहा ते नऊ हे जे प्रश्न आहेत हे राज्यशास्त्रावरती सुरू होतात, ज्यासाठी राज्यशास्त्रावरती असं लिहिण्याची काही उत्तरपत्रिकेत आवश्यकता नसते. आपण सरळ प्रश्नाचा क्रमांक टाकावा आणि सुरुवात आपण करावी. आपण पाहूया प्रश्न क्रमांक सहा. प्रश्न क्रमांक सहा जो असतो तो सुद्धा विधानं दिलेली असतात. त्या विधानामध्ये एखादा शब्द आपल्याला अयोग्य तो पर्याय आपण या ठिकाणी निवडून भरायचा असतो. दोन विधानं ते असतात, दोन गुण असतात यासाठी. प्रत्येक प्रश्न हा एक गुणाचा असतो. या प्रत्येक विधानास आपल्याला चार पर्याय दिले जातील. त्यातील योग्य पर्याय आपण रिकाम्या जागी लिहावा. वर्णाक्षर मात्र अजिबात लिहू नये. या प्रश्नास विकल्प असणार नाहीत हे आपण लक्षात घ्या. उत्तरपत्रिकेमध्ये केवळ योग्य पर्याय न लिहिता ते विधान पुन्हा लिहावं व रिकामी जागा योग्य पर्याय लिहून त्याचा अधोरेखित करावं.
प्रश्न क्रमांक एक जो अ आहे रिकाम्या जागा आणि प्रश्न क्रमांक सहा हा जो काही रिकाम्या जागा आहे, हा प्रश्न सोडवत असताना आपण केवळ एकदा सोडवावा. काही विद्यार्थी एकच विधान पुन्हा पुन्हा सोडवतात, फक्त पर्याय बदलतात. पण विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, जो पहिलं विधान आपण लिहिलंय तेच विधान या ठिकाणी तपासलं जातं, हे आपण लक्षात घ्या. तेव्हा पुन्हा अशी चुकीचा मार्ग आपण अवलंबू नये. आपण पाहूया प्रश्न क्रमांक सहा. प्रश्न क्रमांक सहा आपल्याला स्क्रीनवरती दिसतोय. दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. दोन गुण आहेत. एक आहे महाराष्ट्रात स्थानिक शासन संस्थांमध्ये महिलांसाठी डॅश जागा ठेवण्यात आलेल्या आहेत आणि दुसरा पर्याय पण त्याला दिलेत अ पंचवीस टक्के, ब तीस टक्के, क चाळीस टक्के, ड पन्नास टक्के. दुसरं विधान आहे स्वतंत्र भारतातील पहिले मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून डॅश यांची नेमणूक झाली. पर्याय दिलेत डॉक्टर राजेंद्र प्रसाद, ब टी एन शेषन, क सुकुमार सेन आणि ड नीला सत्यनारायण. पाहूया आपण याचं उत्तर कसं लिहायचं. बघा, प्रश्नाचा मुख्य क्रमांक चौकटीत लिहिला आहे. उपप्रश्न जो एक आहे ते विधान या ठिकाणी आपल्याला लिहिलेलं, पूर्ण विधान लिहिलेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि त्या रिकाम्या जागी योग्य पर्याय लिहून त्याच्या खाली अधोरेखित आपल्याला केलेलं पाहायला मिळतं. महाराष्ट्रात स्थानिक शासन संस्थांच्या मध्ये महिलांसाठी पन्नास टक्के टक्के जागा राखीव ठेवण्यात आलेली आहे. दुसरं विधान, स्वतंत्र भारतातील पहिले मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून सुकुमार सेन यांची नेमणूक झाली. सुकुमार सेन या शब्दाखाली आपल्याला अधोरेखित केलं पाहिलं. आता आपण प्रश्न क्रमांक सात, जो पुढील विधान चूक की बरोबर ते सकारण स्पष्ट करावं लागतं. तीनपैकी दोन विधान आपल्याला लिहायचे असतात. या प्रश्न प्रकारात तीन विधान दिली असतील, पैकी दोन आपण सोडवणं, गुण चार असतात. ही विधानं चूक की बरोबर ते लिहून चूक विधान व बरोबर विधान दोन्हींसाठी आपल्याला स्पष्टीकरण या ठिकाणी आवश्यक असतं. विधान चूक की बरोबर हे सांगितल्यास एक गुण मिळतो व स्पष्टीकरणाला एक गुण असणार आहे. विधान चूक आहे की बरोबर हे योग्य लिहिल्यासच स्पष्टीकरण योग्य असल्यास स्पष्टीकरणास गुण मिळतो. विधान चूक आहे की बरोबर आहे हे योग्य न लिहिल्यास व स्पष्टीकरण बरोबर लिहिले तरी गुण मिळत नाही, हे आपण लक्षात घ्या. पहा, आपल्याला स्क्रीनवरती प्रश्न दिसतोय, प्रश्न क्रमांक सात. पुढील विधाने चूक की बरोबर ते सकारण स्पष्ट करा. कोणतेही दोन गुण चार आहेत. एक पहिलं विधान दिलंय आपल्याला या ठिकाणी, भारतातील लोकशाही जगातील सर्वात मोठी लोकशाही मानली जाते. दुसरं, विशिष्ट प्रसंगी निवडणूक आयोग एखाद्या मतदारसंघात पुन्हा निवडणुका घेतात. आणि तिसरं विधान आहे शिरोमणी अकाली दल हा राष्ट्रीय पक्ष आहे. पहा उत्तर त्याचं लिहिलंय प्रश्न क्रमांक सात असा. एकचं उत्तर लिहिलंय. हे उत्तर लिहित असताना बघा मुद्देसूद पहिला आपण हे विधान बरोबर आहे की चूक आहे सांगावं. बघा प्रश्न क्रमांक एकचं उत्तर विधान लिहिलंय, हे विधान बरोबर आहे आणि मग ते बरोबर का आहे याचे स्पष्टीकरण मुद्द्यांच्या स्वरूपात आपल्याला खाली लिहिलेले पाहायला मिळतात.
आता आपण जाऊया प्रश्न क्रमांक आठ अ कडे. यामध्ये अ मध्ये आपल्याला पुढील संकल्पना स्पष्ट करा. दोन दिल्या जातात, आपण एकच यातली संकल्पना स्पष्ट करायची असते, गुण दोन असतात. आपल्याला स्क्रीनवरती प्रश्न दिसतोय, एक कामगार चळवळ आणि दुसरे प्रादेशिकता. आपल्याला दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला या ठिकाणी द्यायचं आहे, तर आपण या ठिकाणी लिहू शकता प्रश्न क्रमांक आठ अ दोन प्रादेशिकता. मुद्देसूद लिहा. प्रश्न क्रमांक आठ ब कडे. प्रश्न क्रमांक आठ ब हा दिलेल्या सूचनेनुसार कृती करणारा असतो. म्हणजे जसा आपण प्रश्न क्रमांक दोन अ सोडवला त्याच पद्धतीने हा प्रश्न असतो. हा राज्यशास्त्रावरती आधारित आहे. कोणताही एक आपण सोडवायचे, गुण मात्र दोन असतात. यामध्ये संकल्पना चित्र, तक्ता पूर्ण करा, कालरेषा असतात, ओघ तक्ता तयार करा, अशा प्रकारचे ते प्रश्न प्रकार या ठिकाणी येऊ शकतात. आपण उदाहरणं पाहूया. आपल्या स्क्रीनवरती एक उदाहरण दिसतंय. पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. यामध्ये आपल्या संविधानाच्या मूलभूत चौकटी दिले सांगायला सांगितलेले आहे. जशी आकृती दिली तशीच आपण पेन ती काढावी. दुसरा प्रश्नही आपल्याला या ठिकाणी दिसतोय. एक ओघ तक्ता आपल्याला दिलाय, निवडणूक प्रक्रियेचा ओघ तक्ता आहे तो. पहा, याचं उत्तर कसं लिहावं पाहूया आपण. बघा, प्रश्नाचा मुख्य क्रमांक आपण चौकटीत लिहावा आठ, त्यातलं ब, त्यामधील एक. बघा, आपण या ठिकाणी लिहिले संविधानातील मूलभूत चौकटी, जशी आकृती होती तशीच काढलेली आहे आणि त्या चारही चौक गोलामध्ये आपण योग्य तो विधान शब्द लिहिलेले आहे आहे. प्रश्न क्रमांक आठ ब दुसरा जो आहे तो ओघ तक्ता आपल्याला या ठिकाणी दिसतोय. आपण कोणताही एक प्रश्न या ठिकाणी सोडवायचा आहे, दोन्ही सोडवण्याची आवश्यकता नाही आहे, पण जो अचूक येतो तो सोडवावा. वेळ असल्यास आपण दोन्ही जरी सोडवले तर काही हरकत नाही. बघा, हा ओघ तक्ता. आणि शेवटचा प्रश्न जो आहे तो प्रश्न क्रमांक नऊ, याच्यामध्ये पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तर लिहा असा हा प्रश्न असतो. दोन प्रश्न आपल्याला या ठिकाणी दिले जातात आणि कोणताही एक प्रश्न आपल्याला सोडवायचा असतो, दोन गुण असतात. मुद्देसूद उत्तर या ठिकाणी अपेक्षित आहेत. बघा, स्क्रीनवरती आपल्याला दिसतोय हा प्रश्न. एक, आधुनिक काळात पक्षविरहित लोकशाही आणायची असेल तर काय करावं लागेल? आणि दुसरा, स्वातंत्र्यपूर्व काळात स्त्री चळवळी कोणत्या सुधारणांसाठी लढत होत्या? तसा प्रश्न पाहिला गेला तर मुक्तोत्तरी प्रश्न आहे. पाठ्यपुस्तकाच्या आधाराने सुद्धा हा प्रश्न लिहावा, या प्रश्नांचं उत्तर आपण लिहावं, आपण लक्षात घ्या. पहा, या प्रश्नाचं उत्तर कसं लिहिलंय. प्रश्न क्रमांक नऊ, त्यामध्ये एक मुद्देसूद उत्तर आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. दुसराही प्रश्न आपण पहा, त्याचं उत्तर या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवरती दिसतंय. विद्यार्थी मित्र, आज आपण इतिहास आणि राज्यशास्त्र प्रश्नपत्रिका किंवा कृतीपत्रिका आराखडा समजून घेतला.